4-4 महिने स्टेटमेंट घेते का? हे आमचे लोक उचलून टाकायला लागलेत मध्ये. आमच्याच लोकांनी मार खाल्ला ना, आमच्याच लोक कसं काय मध्ये टाकता? आमच्या लोकांनी मार खाल्लाय. हे बघा, शिंदे साहेब, परिस्थिती अशी झाली ही की या गावात या लोकांना इतकं गुडघ्यांना मारलंय, यांना शेतात सुद्धा जाता येत नाही. आता सुद्धा काही प्रोसेस सुरू नाही. महाजन साहेब, काही प्रोसेस सुरू नाही, प्रोसेस फिसेस काही नाही. तुमच्यावर भरोसा टाकला होता आम्ही. एक प्रोसेस तुम्ही मला इथून माघारी गेले की दाखवतो यांना. तुम्ही सांगितलं होतं इथून माघारी गेले की दाखवतो यांना, मागं घ्यायला लावतो. तुम्ही गेलेले एक महिना झाला. असल्या कसल्या सूचना आहेत? आमच्या पुरे लोक मध्ये टाकल्यावर आहेत का सूचना तुमच्या? तुम्हाला एक साथ, अहो महाजन साहेब, आम्ही तुमच्यावर लय भरोसा टाकलेला होता, आताही टाकलेला आहे. तुम्हाला सांगतो, तुम्हाला एकाच पोराचं काम सांगितलं होतं, संभाजीनगरच्या चव्हाण नावाच्या पोराचं, त्याचं सर्टिफिकेट असताना रद्द केलं तुम्ही त्या दिवशी सांगून आयुक्तांना, तरी ते काम झालं नाही. आम्ही अपेक्षा करायचं कोणाकडून? एक काम झालं नाही तर केस तुम्ही मुद्दाम मागं ठेवलेले आहेत.